विद्यार्थी यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. पहिली ते सातवीच्या या सगळ्या गुणवत्ता यादीतील या गुणवत्तेचा आपण सन्मान केलेला आहे. यानंतर या शिक्षण विभागाचे केंद्र मुख्याध्यापक धेंडे सर, या आभारानंतर कुणीही या समारंभाचा एकूण समारंभाचा आभार केंद्र मुख्याध्यापक क्रमांक सातचे मुख्याध्यापक श्री विठ्ठल धेंडे सर.
आज आपण तासगाव नगरपालिका गुणवत्ता विकास या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी सहभागी झाले त्यांचा आपण गुणगौरव फारच वेळ झालेला आहे. आता सर्वांची नावं घेणं उचित होणार नाही, तरी या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व अधिकारी, पदका पदाधिकारी, पालक, विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, वार्ताहर आणि ते सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानून त्यांनी अशाच प्रकारे आमच्या शिक्षण मंडळाला सहकार्य करावं अशी विनंती करून या ठिकाणी कार्यक्रम थांबवणार आहे.
सर.